नाही, आज karjat नगरपालिकेच्या माध्यमातून आणि जिल्हाधिकारी raigad यांच्या आदेशाने विशेष समित्यांची निवड आणि स्थायी समित्यांच्या निवडीचा आज जो काही निवडीचा जो काही कार्यक्रम होता तो आज karjat नगरपालिका सभागृहामध्ये राबवण्यात आला होता. जे काही सत्ताधिकारी पक्ष आहे यांनी विरोधी पक्षाला डावलून त्यांचा मनमानी कारभार सुरू केलेला आहे या karjat नगरपालिकेमध्ये. याचा आज ज्वलंत उदाहरण या सभागृहामध्ये आम्हाला जाणवलं, कारण स्थायी समितीची सदस्यसंख्या किती असावी हा प्रश्न कायद्यानुसार आणि maharahshtra नगर परिषद अधिनियम याच्यानुसार 1/3 मेजॉरिटी ही स्थायी समिती या सदस्यांची असली पाहिजे. त्यानुसार 21 नगरसेवक हे karjat नगरपालिकेचे असताना 7 नगरसेवक हे स्थायी समितीमध्ये असले पाहिजेत. परंतु कुठेतरी मनमानी कारभार करायचा, सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि 5 सदस्य त्यांनी निवडून म्हणजे त्यांचे 4 सभापती आणि एक नगराध्यक्ष अशा पद्धतीने त्यांचीच 5ची स्थायी समितीची बॉडी तयार करून त्यांनी तो एकमताने ठराव मंजूर करून घेतला, तो ठराव त्यांनी पारित करून घेतला आणि विरोधी पक्षाला कुठल्याही पद्धतीचा विचारात न घेता एक मनमानी कारभार या karjat नगरपालिकेमध्ये सुरू झालेला आहे. हे मनमानी राज या karjat नगरपालिकेमध्ये सुरू झालेलं आहे. नागरिकांना या स्थायी समितीच्या माध्यमातून किंवा या नगरपालिका सत्तेच्या माध्यमातून किती उपयोग होईल हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्या विरोधी पक्षाला पडलेला आहे. तर नागरिक तर फार दूर राहिले, कारण आम्ही विनंती केली, आम्ही पत्रसुद्धा दिलं का 1/3 मेजॉरिटी स्थायी समितीमध्ये असली पाहिजे, जेणेकरून स्थायी समितीच्या माध्यमातून जी काही छोटी मोठी कामं karjat नगरपालिकेची अर्थसंकल्प असेल, karjat नगरपालिकेच्या विकासाची कामं असतील, karjat नगरपालिकेची भविष्यातली इकॉनॉमिक सर्वे असेल, बजेट असेल, ही कामं या स्थायी समितीच्या माध्यमातून वारंवार केली जातात आणि याच्यामध्ये कुठेतरी विरोधी पक्षाला डावळायचं आणि मनमानी कारभार त्यांनी करायचा अशी कामं या सत्तेच्या माध्यमातून सुरू आहेत. त्यामुळे आम्ही आज या संपूर्ण सभेचा त्याग केला. नाही, 100% नागरिकांचं प्रचंड नुकसान या माध्यमातून होणार आहे, कारण स्थायी समिती आणि नगरपालिका याच्यामध्ये जर विरोधी पक्षाला विचारात घेतलं नाही तर मनमानी कारभार होणार, त्यांना जे पाहिजे तीच कामं होणार, मलईची सगळी कामं होणार आणि बाकी नागरिकांच्या उपयोगाची कामं होणार नाहीत, असं आमचं स्पष्ट मत यातून व्यक्त होतंय. कारण नगरपालिकेमध्ये जे निवडून आलेले नगरसेवक आहेत यांनाच विचारात घेतलं जात नाहीये, तर बाकी तर नागरिक, सामान्य नागरिक तर फार दूर राहिला आहे सगळ्या गोष्टींपासून.
नगरपालिकेचा निवडणूक झाल्यानंतर आम्ही सर्व महायुतीचे उमेदवार निवडून आलो. त्यानंतर आज आमची प्रथमच या नगरपालिकेमध्ये एक सभा होती आणि इथे सगळ्या स्थायी समिती आणि इतर समितीची आजची मीटिंग होती. या मीटिंगमध्ये नियमाप्रमाणे नगरपालिका, नगरपरिषद आणि औद्योगिकरण 1965चा अधिनियमाच्या अनुसरून 64चा ब या नियमानुसार स्थायी समितीमध्ये निवडून आलेल्या नगरसेवकांपैकी 1/3 असायला हवे होते, म्हणून आमची मागणी 7 अशी होती आणि ती मागणी आम्ही सभागृहाला विनंतीपूर्वक केली होती, परंतु सभागृहाने आमची ती मागणी मान्य केली नाही. त्यांची सत्तेत ते सर्व जास्त असल्यामुळे त्यांनी जो जुना नियम होता 5चा तो 5चाच ठेवलेला आहे. नियमानुसार ही समिती स्थापन झाली नाही, त्यामुळे आमचे गटनेते माननीय sanketbhase आणि आमच्या सर्व नगरसेवक नगरसेविकांनी आम्ही एका विचाराने सभा त्याग करून आम्ही सभागृहाच्या बाहेर निघालो आहोत. हा जो त्यांनी घेतलेला स्थायी समितीचा निर्णय आहे तो आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही सभात्याग केलेला आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.